नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक 5 मे 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र हे विश्लेषण सुरू करण्यापूर्वी आपल्याला काही महत्त्वाची माहिती द्यायची आहे आणि त्यासाठी आपण पुढच्या स्लाइडवर जाऊया. तर आपल्या सर्वांना माहितीच आहे की 30 एप्रिल 2025 म्हणजेच अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर आपलं शेअर मार्केट मराठीचं ॲप सर्वांना उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. आपण जर अजूनही ॲप डाउनलोड केलं नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा या ॲपची डाउनलोडची लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन ते डाउनलोड करू शकता. आपल्याला या ॲपच्या माध्यमातून ह्या सर्व गोष्टी म्हणजे free courses, paid courses, live sessions, one on one sessions किंवा तुम्हाला जर काही स्टडी मटेरियल द्यायचं असेल, या सर्व गोष्टी आणि ह्याच्यापेक्षाही बऱ्याच गोष्टी आपण या ॲपच्या माध्यमातून एकत्रित करणार आहोत. पेड कोर्ससाठी ॲडमिशन घेतल्यापासून तर ते ॲक्सेस मिळण्यापासून तर ते लाईव्ह सेशनपर्यंत, कोर्स पूर्ण होईपर्यंत सर्व गोष्टी आपल्याला एकाच ॲपमध्ये एकाच ठिकाणी होणार आहेत. पूर्वी काय व्हायचं की तुम्ही ॲडमिशन घेतल्यानंतर मला तुम्हाला ॲक्सेस द्यायला लागायचा, तो ॲक्सेस देण्यामध्ये काही 24 तासाचा वेळ लागायचा, त्यानंतर तुम्ही ते व्हिडिओ बघायचात, मग तुमच्या व्हॉट्सअपचा कधी प्रॉब्लेम झाला, फोनचा कधी प्रॉब्लेम झाला तर आपल्याला काय व्हायचं, पुन्हा पुन्हा ते सर्व गोष्टी करायला लागायच्या. पेड कोर्सेसच्या आता ह्या अशा ज्या गोष्टी आहेत किंवा फ्री कोर्सेसच्या आपल्याला जर बघायला गेलं तर फ्री कोर्सेसच्या लिंक आपल्याकडून मिस होतात. अशा वेळेला आपल्या ॲपमध्ये सर्व गोष्टी एकाच ठिकाणी मिळणार आहेत, तर त्यामुळे त्याचा नक्कीच आपल्या सर्वांना फायदा होऊ शकेल. आपण जर ॲप अजूनही डाउनलोड केलं नसेल तर डाउनलोड करून घ्या. सध्या ॲपमध्ये सर्व सुविधा उपलब्ध करून दिलेल्या नाही आहेत. सध्या ॲप टेस्टिंग मोडमध्ये आहे. साधारण 15 मेच्या आसपास ही तारीख मी नंतर जाहीर करेन, तर ते ॲपमधल्या सर्व सुविधा सर्वांसाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तुम्हाला त्या सुविधा जेव्हा घ्यायच्या असतील तर त्या 15 तारीख नंतर सर्व मिळू शकतील, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर ॲप सध्या डाउनलोड करा. जे काही फ्री कोर्सेस आपण उपलब्ध करून दिलेत तर ते आपल्याला व्यवस्थित बघता येत आहेत का, या सर्व गोष्टी तुम्ही सध्या चेक करू शकता. तर हे झालं ॲप विषयी. त्याचबरोबर आता पुढच्या आठवड्यापासून आपण लाईव्ह सेशन चालू करणार आहे. तर सोमवार दिनांक 5 मे 2025 पासून आपण पुन्हा एकदा लाईव्ह सेशन सुरू करणार आहोत. मागच्या 8-10 दिवसामध्ये मला थोडंसं ॲपचं काम होतं, थोडं बाहेरगावी जायचं होतं, यामुळे आपण लाईव्ह सेशन घेत नव्हतो. पण आता सोमवारपासून दररोज लाईव्ह सेशन असणार आहेत. अर्थात पेड कोर्सच्या सदस्यांसाठी दररोज असतील, फ्री कोर्सच्या सदस्यांसाठी एक दिवस आड असणार आहेत. सोमवारचं जे सेशन असेल हे सर्वांसाठी असेल, म्हणजे free course, premium group, paid course सर्व सदस्यांसाठी सोमवारचं सेशन असणार आहे. आणि ह्या सेशनची लिंक आपले सर्व जे ग्रुप्स आहेत, व्हॉट्सअप असेल, टेलिग्राम असेल, फेसबुक असेल, सर्व ग्रुपवर पाठवली जाईल. आणि पुढचं जे सेशन असणार आहे सर्वांसाठी ते एक दिवस आड आहे. 5 तारखेला पहिलं सेशन झालं सोमवारी की बुधवारी पुढचं सेशन सर्वांसाठी असणार आहे. मंगळवारचं जे सेशन असेल हे पेड कोर्स आणि प्रीमियम ग्रुपच्या सदस्यांसाठी स्पेशल असणार आहे, म्हणजे त्याच्यामध्ये फ्री कोर्सच्या सदस्यांना भाग घेता येणार नाहीये. आणि आपल्याला लक्षात आलंच असेल की सोमवारी सर्वांसाठी, मंगळवारी फक्त पेड कोर्स आणि प्रीमियम ग्रुपच्या सदस्यांसाठी, बुधवारी परत सर्वांसाठी सेशन असणार आहे, गुरुवारी पुन्हा पेड कोर्सच्या सदस्यांसाठी सेशन असेल. तर माझ्या मते आता तुम्हाला हा पॅटर्न जो आहे आपला हा लक्षात आला असेल. यापूर्वी पण आपण ह्याच पॅटर्ननुसार लाईव्ह सेशन घेत होतो. थोडक्यात काय, पेड कोर्सच्या सदस्यांना दररोज सकाळी लाईव्ह सेशन असतं, बाकीच्यांसाठी एक दिवस आड असतं. आता ह्याचं जी वेळ आहे ती सुद्धा आपल्या सर्वांना माहिती आहे, पण जर कोणी नवीन असतील सदस्य तर सकाळी 9 ते 10:30 अशी वेळ असते. 10:30चं आपण सांगू शकत नाही, कधी कधी फार मार्केटमध्ये मुवमेंट नसेल तर आपण लवकर देखील संपवतो, पण ज्या ज्या वेळेला शक्य असतं आपण 9 ते 10:30 मार्केट जर तशा प्रकारे मुवमेंट करत असेल तर आपण 9 ते 10:30 अशी लाईव्ह सेशनची वेळ ठेवलेली आहे. त्याचबरोबर पेड कोर्सची आता जी नवीन बॅच चालू झाली आहे त्यांची रिव्हिजन सेशन सुद्धा आता चालू होणार आहेत. 1-2 दिवसामध्ये त्याचं टाइम टेबल पेड कोर्सच्या ग्रुपवर शेअर केलं जाणार आहे. तर ह्या सर्व अनाउन्समेंट मला आजच्या या व्हिडिओमध्ये करायच्या होत्या, त्यामुळे आपण हा सुरुवातीचा थोडासा वेळ घेतलेला आहे. आता आपण पुढे जाऊया आणि आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया. आता आपल्याला सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करायचं आहे आणि ते करण्यासाठी आपण डायरेक्टली जातोय चार्टवर. आता इथे मी निफ्टी 50चा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की आपण ह्यापूर्वी जे विश्लेषण केलं होतं ज्यामध्ये निफ्टी आणि बँक निफ्टीचं वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण केलं होतं. त्याचबरोबर शुक्रवारी कशा प्रकारे मुवमेंट झाली होती ह्याचं देखील विश्लेषण केलं होतं. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर कृपया तो व्हिडिओ आधी बघा आणि त्यानंतर आजचा व्हिडिओ बघा, कारण त्या व्हिडिओमध्ये आपण डेली आणि वीकली टाइम फ्रेममध्ये सुद्धा ह्या दोन इंडेक्सचं विश्लेषण केलेलं आहे आणि येणाऱ्या काळात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचा आपण सर्व अनालिसिस त्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण फक्त सोमवारी कशा प्रकारे विश्लेषण म्हणजे सोमवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करणार आहोत. आपल्याला आता इथे लक्षात आलंच असेल की इथे एक तेजी झाली होती, ती का झाली होती आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. त्यानंतर थोडंसं सेलिंग आलं, परत तेजी झाली, परत सेलिंग आलं, परत तेजी झाली, परत सेलिंग आलं. इथे छोटासा एक एम पॅटर्न बनतोय आणि हा जर एम पॅटर्नचं ब्रेकआउट आलं म्हणजे ह्या लेवलच्या खाली टिकायला लागला तर सेलिंग येऊ शकतं, असं मी कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये थोडंसं आणखीन डिटेल आपण हे बघणार आहोत. त्याचबरोबर जर समजा ह्या लेवलच्या खाली टिकायला लागलं तर आपल्याला मोठा एम पॅटर्न तयार होईल. म्हणजे ही जी आपल्याला तेजी झाली, त्यानंतर हे सेलिंग आलं, परत ही तेजी झाली आणि हे जे आपल्याला सेलिंग येतंय हे जर खाली जायला लागलं तर इथे आपल्याला मोठा एम पॅटर्न सुद्धा तयार होतोय. म्हणजे हा छोटा एम पॅटर्न, त्याचबरोबर हा मोठा एम पॅटर्न. आता हे बनतायत का हे सोमवारी हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. पण मला असं वाटतंय की हे बनतील आणि थोडंसं आपल्याला किंमत खाली जाऊ शकेल. पण अर्थात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की जसं शुक्रवारी मार्केटला खालीच जायचं होतं, मार्केट साईडवेजच होणार होतं, पण त्यापूर्वी एक बाउन्स आला, बरोबर. तर असा बाउन्स सुद्धा सोमवारी येऊ शकतो आपल्या सर्वांना ट्रॅप करण्यासाठी आणि मग मार्केट आपल्याला खाली जाताना दिसू शकतं. तर त्यामुळे सकाळच्या सत्रात थोडंसं सावध राहणं आवश्यक आहे. आता मागच्या 2 महिन्यांपूर्वी आपण ज्या पद्धतीनं विश्लेषण करत होतो त्या पद्धतीनं आजच्या एका दिवसासाठी मी विश्लेषण करतोय आणि याचं महत्त्वाचं कारण असं आहे की आपण आता सोमवारपासून पुन्हा एकदा लाईव्ह सेशन सुरू करतोय. तर त्यामुळे रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोनचं विश्लेषण आज मी जे फक्त आतापर्यंत प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सच्या सदस्यांना देत होतो तेच विश्लेषण मी आता तुम्हाला आजच्या दिवसासाठी उपलब्ध करून देणार आहे. त्यामुळे आजचं विश्लेषण पूर्ण बघा. आता ह्याच्यामध्ये मी रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन काढलेले आहेत, तुम्हाला इथे दिसत असतील. मी थोडंसं तुम्हाला व्यवस्थित ऍडजस्ट करून दाखवतोय. रिव्हर्सल झोन जो आहे हा साधारणपणे 24,515च्या आसपास आहे. तुम्ही काय करा, याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता, त्याच्यामध्ये तुम्हाला या सर्व लेवल मिळतील. पेड कोर्सच्या आणि प्रीमियम ग्रुपच्या सदस्यांना याचा स्क्रीनशॉट त्यांच्या त्यांच्या ग्रुपवर उद्यापर्यंत म्हणजे रविवारपर्यंत उपलब्ध होईल आणि सोमवारी त्याचा उपयोग करून घेता येईल. आणि सोमवारी लाईव्ह सेशनमध्ये सुद्धा आपण ह्याचा विश्लेषण करणार आहोत. तर हा रिव्हर्सल झोन दिसतोय. रिव्हर्सल झोन याचा अर्थ काय, तर किंमत खालनं जर वर गेली तर ह्या एरियात आल्यानंतर कुठून तरी रिव्हर्स होऊ शकते. जे सदस्य नवीन आहेत त्यांच्यासाठी सांगतो, रिव्हर्सल झोन आपल्याला जर वर असेल आणि किंमत खाली असेल तर काय होऊ शकतं, ह्या एरियात आल्यावर बघा इथे जसं आल्यावर रिव्हर्स झाली किंवा परत इथे आल्यावर रिव्हर्स झाली, अशा पद्धतीनं रिव्हर्स होऊ शकते. रिव्हर्स होण्याची जागा कोणकोणत्या आहेत? रिव्हर्स होण्याची पहिली जागा आहे ह्या ठिकाणी येऊन खालच्या लेवलला टच करून रिव्हर्स झालं. दुसरी जागा काय आहे, थोडंसं मधोमध गेलं आणि रिव्हर्स झालं. तिसरी जागा काय आहे, ह्या लेवलला टच करून रिव्हर्स झालं. चौथी जागा काय आहे, ह्या लेवलच्या वर जाऊन रिव्हर्स झालं. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की ह्या लेवलच्या जर वर जात असेल तर हा हाय ब्रेक होता नाही. हा हाय जर ब्रेक झाला तर मग हे आपण काढलेले रिव्हर्सल झोन आहेत आणि टार्गेट झोन आहेत हे आपल्याला मग उपयोगी येणार नाहीत. ओके, तर त्यामुळे जोपर्यंत ह्या हायला टच होत नाही, थोडक्यात आपल्यासाठी ही आपण असं म्हणू शकतो की स्टॉप लॉसची लेवल असणार आहे, बरोबर. आणि आता ह्याच्यामध्ये मी जनरली कशा पद्धतीने विचार करतो, जर इथूनच खाली जायला लागलं तर इथे खाली छोटासा प्राइस ऍक्शन बघतो, जसं आता इथे एम पॅटर्न बनतोय इथून, म्हणजे आता आपण काय करूया, एक एक स्टेप बघूया. इथून जर खाली यायला लागलं तर मला इथे छोटासा पॅटर्न बघतो, तो पॅटर्न आपल्याला इथे एम पॅटर्नच्या स्वरूपात दिसतोय. इथनं ब्रेक झाल्यानंतर आपल्या लक्षात येईल की खाली जाईल, ह्या लेवलच्या पासून खाली गेलं की आपल्याला हे टार्गेट येऊ शकतं, बरोबर. पहिलं टार्गेट येण्याची शक्यता खूप जास्त असते. आपण 313च्या आसपास इथे दिसतंय, क्लोज 346 म्हणजे 350च्या आसपास झालंय आणि आपल्याला टार्गेट जे आहे ते 155च्या आसपास आहे, म्हणजे जवळजवळ 200 पॉईंटचं टार्गेट आपल्याला खालच्या बाजूनं आत्ता ओपन झालेलं दिसतंय. पण आता आपल्याला सोमवारी ओपनिंग नंतर काय होतं हे बघणं इंटरेस्टिंग असेल. सोमवारी समजा गॅप डाऊनच ओपन झालं तर कदाचित आपल्याला काय होईल, मग थोडंसंच टार्गेट तिथे उपलब्ध होऊ शकेल. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. एक झालं. दुसरं काय आहे, जर इथे वर जाऊन खाली यायला लागलं तर आपल्याला काय होतं की ह्या लेव्हलच्या खाली जेव्हा येईल, ह्या लेव्हलच्या खाली येईल, त्यानंतर समजा इथे एक कॅन्डल रेड अशी बनली, बरोबर, तर हा जो लो आहे तो नेक्स्ट कॅन्डलनं ब्रेक केला तर माझ्यासाठी काय झालं, इथून रिव्हर्सल झोन ऍक्टिव्हेट झाला आणि मला मग इथून विचार करता येईल की खाली जाऊ शकतं. माझं विश्लेषण मग त्या दृष्टीनं काम करणार. आता जर समजा इथपर्यंत जाऊन खाली आलं तर मग आपल्याला पुन्हा ह्याच लेवलसाठीची वाट बघावी लागणार, बरोबर. तर इथून खाली आलं तर ह्या लेवलचीच वाट बघावी लागणार. पण जर समजा वर गेलं आणि खाली यायला लागलं, हा हाय ब्रेक केला नाही, ह्या हायला टच जरी झालं तरी आपले हे झोन जे आहेत हे कॅन्सल होणार आहेत. त्याला टच नाही झालं आणि खाली यायला लागलं तर ह्या लेवलच्या खाली, म्हणजे आता मी इथे दाखवतो की एक रेड कॅन्डल समजा अशी बनली, ओके, त्याचा लो असा बनला खाली, तर हा लो ज्या वेळेला ब्रेक होईल माझ्यासाठी काय झालंय, आता मार्केट बेरिश झालंय, बरोबर, म्हणजे सेल ऑन राईजचं मार्केट झालंय. पहिलं टार्गेट आपल्यासाठी हे असेल, दुसरं टार्गेट मी जसं दाखवलं तसं हे असेल, तिसरं टार्गेट हे असेल, चौथं टार्गेट आपल्याला जे खालचं दिलेलं आहे ते असणार आहे. ह्या पद्धतीनं आपल्याला विचार करायचा आहे. आता सोमवारी गॅपअप ओपन झालं, वर जाऊन पुन्हा खाली आलं तर ते आपल्याला बघावं लागेल. माझ्या मते आता तुम्हाला सर्व गोष्टींचा अंदाज आलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, पहिलं टार्गेट येण्याची शक्यता खूप जास्त असते, 90 ते 95% असते. पुढची टार्गेट येण्याची शक्यता कमी असते, थोडी कमी होत जाते. जसं ही इथे बघितलं तर साधारण 60 ते 70% शक्यता असते, खाली बघितलं तर इथे 30 ते 40% शक्यता, अशा पद्धतीने शक्यता थोड्या थोड्या कमी होत जातात. आपल्याला एक लक्षात काय ठेवायचं आहे की इथून जर खाली जायला लागलं तर दुसरं टार्गेट येण्याची शक्यता वाढते, आणि जर समजा दुसऱ्या टार्गेटवरनच रिव्हर्स आलं तर आपल्याला इथे जे सेल ऑन राईज असणारं मार्केट होतं ते बाय ऑन डिप्स होऊ शकतं, हे लक्षात ठेवा. जर दुसऱ्या टार्गेटच्या खाली टिकलं नाही आणि तिथूनच बाउन्स परत आला तर आपल्याला हा जो काही डाऊन ट्रेंड चालू असणार आहे, हा डाऊन ट्रेंड जर इथनंच परत वर जायला लागला तर हा डाऊन ट्रेंड संपला शॉर्ट टर्म मध्ये असं आपल्याला म्हणता येतं. आणि मग इथून काय होईल, बाय ऑन डिप्सचं मार्केट चालू होईल, म्हणजे हळूहळू मग परत वर जाईल. मात्र जर इथून खाली येताना ह्या दुसऱ्या लेवलच्याही खाली टिकलं तर मात्र सेल ऑन राईजचंच मार्केट राहणार. इथून जर खाली आलं असं आणि इथूनही खाली गेलं तरी परत वर आलं तरी खालीच जाणार, वर आलं तरी खालीच जाणार, असं कंटिन्यू होऊ शकतं. आणि मग आपल्याला तिसरं चौथं टार्गेट सुद्धा बघायला मिळू शकतं. त्यामुळे आपण ह्याचे दोन भाग करूया. हा पहिला भाग आहे, हा दुसरा भाग आहे, बरोबर. पहिल्या भागातनं दुसऱ्या भागात गेलं तरच मग आपल्याला हे सेलिंग कंटिन्यू होणार, ही गोष्ट लक्षात ठेवायची. माझ्या मते या सर्व कन्सेप्ट पूर्वी आपण 2 महिन्यापूर्वी डिटेलमध्ये बघत होतो, सध्या बंद केल्यात सर्वांना सांगायच्या, थोडंसं डिटेलमध्ये मी तुम्हाला इथे सांगितलंय. तर हे झालं निफ्टी बँक निफ्टीमधलं रिव्हर्सल आणि टार्गेट झोन नुसारचं विश्लेषण. याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, तुम्हाला सोमवारी मार्केटमध्ये ह्या पद्धतीनंच मुवमेंट होते का हे बघण्यासाठी तुम्हाला त्याचा नक्कीच उपयोग होईल. आपल्याला आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी हा भाग कव्हर केला नव्हता, तो आता मी तुम्हाला कव्हर करतोय. सगळ्यात महत्त्वाचं अनालिसिस काय होतं आपल्याला, की इथे जर तुम्ही बघितलं तर 27 सप्टेंबर 2024च्या आसपास इथे हाय बनला होता निफ्टीमध्ये आणि त्यानंतर सेलिंग कंटिन्यू झालं होतं आणि हे लो जो बनला हा 7 एप्रिल 2025ला बनला. हा सगळा जो डाऊनफॉल आहे याचा आता बाउन्स होत असताना 50%ची लेवल कुठे आहे तर ती बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. तर ती लेवल आपल्याला इथे आहे आणि आपण काय केलंय 24,010च्या आसपास ती लेवल आहे आणि तिथून वर जाऊन इथे 61.8%ला टच केलंय, बरोबर. आता काय आहे, हा खरं बघायला गेलं तर रेझिस्टन्स झोन आहे, बरोबर. 50%ची लेवल ही सुद्धा रेझिस्टन्स झोन असते आणि वरचा भाग हा रेझिस्टन्स झोन आहे. आता थोडंसं काय होऊ शकतं, इथून पुन्हा खालच्या दिशेनं येऊ शकतं. 24,010च्या आसपास लेवल आहे 50%ची. आपल्याला इथे जे आपण झोन दिलेत त्याच्यामध्ये बघू शकतो 24,155, दुसरी लेवल आहे 24,060च्या आसपास. म्हणजे आपल्याला इथे सुद्धा जी लेवल आली आहे आणि तिथे जी 50%ची लेवल आली आहे याच्यामध्ये आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे, कोरिलेशन लक्षात ठेवायचं आहे. 24,060च्या आसपास आपली दुसरी लेवल आहे आणि मी काय म्हटलं होतं, दुसऱ्या लेवलच्या खाली जायला लागलं तर सेलिंग कंटिन्यू होणार, बरोबर. आपल्याला 50%ची लेवल 24,010च्या आसपास आहे, तर ही लेवल सुद्धा उद्याला लक्षात ठेवायला लागणार. म्हणजे ह्या दोन लेवल जे आहेत ना, ह्या दोन लेवल आपल्याला थोडा वेळ सपोर्ट म्हणून काम करणार आहेत.
24,060 आणि 24,010 ह्या दोन लेवल सपोर्ट म्हणून काम करणार आहेत आणि ह्या दोन्ही लेवलच्या खाली टिकलं तर मग सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. तर हे मला थोडंसं ॲडिशनल सांगायचं होतं. कालच्या ह्याच्यामध्ये आपण हे कव्हर केलं नव्हतं, याचं कारण त्याचं आपल्याला आत्ता डिटेल त्याचा अर्थ समजू शकेल. माझ्या मते तुम्हाला आता लक्षात आलं असेल. तर हे झालं निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. बँक निफ्टीच्या विश्लेषणामध्ये आपण काल बघितलेलं होतं की कशा प्रकारे आपल्याला इथे साईडवेज मुवमेंट होतीये आणि इथे सुद्धा आपल्याला एक एम पॅटर्न दिसतोय. तुम्ही जर काळजीपूर्वक बघितलात तर इथे सुद्धा आपल्याला एक एम पॅटर्न दिसतोय. ह्या एम पॅटर्न हा लो असं सगळं जर ब्रेक झालं तर मग काय होईल, आपल्याला सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं असं चित्र आपल्याला दिसतंय. मात्र त्याच्या उलटं झालं म्हणजे आता इथनं सेलिंग झालंय, इथून इथपर्यंत गेलं, इथून इथपर्यंत आलं, थोडंसं गॅप अप ओपन होऊन वर जायला लागलं आणि हा हाय जर आपल्याला ब्रेक झाला तर तेजी सुद्धा होऊ शकते. तेजी होण्याची शक्यता थोडीशी कमी दिसते, तात्पुरती तेजी थोड्या वेळासाठी होऊ शकते का ते मी आता तुम्हाला दाखवतोय. इथे मी काय करतो, इथे मी तुम्हाला ओके ठीक आहे, आता रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल थोडीफार तेजी का होऊ शकते. मी थोडं सगळे आपल्याला लेवल व्यवस्थित दिसतील अशा पद्धतीने हे अरेंज करतो म्हणजे ओके. आता तुम्हाला सगळ्या झोन म्हणजे सगळ्या लेवल तुम्हाला स्क्रीनवर व्यवस्थित दिसत आहेत. आता तुम्ही जर बघितलं तर आपल्याला इथनं थोडीशी तेजी का होऊ शकते तर रिव्हर्सल झोन वरपर्यंत आहे, बरोबर. रिव्हर्सल झोनला जाऊनच रिव्हर्स झालेला आहे, पण सांगता येत नाही किती वेळा रिव्हर्सल झोनमध्ये जाऊ शकतं, बरोबर. परत गेलं, परत खाली आलं, परत गेलं, परत खाली आलं, परत एखाद्या वेळेला वर जाईल, परत जेव्हा खाली येईल तेव्हा खाली येताना आपल्यासाठी काय असणार आहे, ही आपल्याला पहिलं टार्गेट असणार आहे. बाकी सर्व आता मी निफ्टीमध्ये सांगून झालेलं आहे. बँक निफ्टीमध्ये आता त्याच गोष्टींची मी पुनरुक्ती करत नाही, तुम्हाला आता लक्षात येईल की कशा पद्धतीनं विश्लेषण करायचं आहे. आणि सोमवारी लाईव्ह सेशन असणार आहे, लाईव्ह सेशन अटेंड करा. ह्या झोनमध्ये काय असतं, रिव्हर्सल झोन आपले फिक्स असतात, हे बदलत नाहीत. टार्गेट झोन सोमवारी जर आपल्याला बदलले तर ते कसे बदलतील, काय होतील ते मी तुम्हाला, टार्गेट झोन काय होऊ शकतं, इथे ही लेवल इथे कदाचित वर जाऊ शकते, खाली जाणार नाही, वर जायची शक्यता असते. तर ते आपल्याला सोमवारी लाईव्ह मार्केटमध्ये मी तुम्हाला सांगेन आणि त्या पद्धतीनं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण. दोन्हीमध्ये आपल्याला मार्केटमध्ये ओपनिंग नंतर सेलिंग होऊ शकतं असं वाटतंय, पण ते सेलिंग पहिल्यांदा बाउन्स येऊन होणार आहे. जसं इथे बघा, परत एकदा सांगतोय, निफ्टीमध्ये सांगितलंच होतं, इथे आपल्याला असं वाटत होतं की खाली जातंय, अचानक बाउन्स आला, परत खालीच चाललंय, बरोबर. तर असं काहीतरी होण्याची पण शक्यता असते, हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून हा रिव्हर्सल झोन आपल्याला एवढा दिसतोय. ओके, तर त्यामुळे या सर्व गोष्टी जर तुम्ही समजून घेतल्या असतील तर हे झालं आजचं विश्लेषण.
हे विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. व्हिडिओ बघायला सुरुवात करताना व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही सूचना असतील, प्रश्न असतील, शंका असतील तर त्या कमेंटमध्ये अवश्य टाईप करा. आजचा हा व्हिडिओ आपण आता शेवटाकडे आलोय. शेवटी सुद्धा मला काही महत्त्वाच्या सूचना द्यायच्या आहेत. ते म्हणजे जर तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला Share Market Marathi परिवारात सामील व्हायचं असेल तर सर्व ग्रुपचे जे आपल्या लिंक आहेत, व्हॉट्सअप असतील, टेलिग्राम आणि फेसबुक, आपल्याला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. तुम्ही ते ग्रुप तिथे जॉईन करू शकता. Share Market Marathi या आपल्या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण 3 लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे फ्री कोर्सची, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुपची आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्सेसची. तुम्हाला ह्यापैकी कुठल्याही गोष्टीची माहिती पाहिजे असेल, आजचा व्हिडिओ बघताय हा फ्री कोर्सचा पार्ट आहे, सोमवारी जे लाईव्ह सेशन असणार आहे ते फ्री कोर्सचा पार्ट आहे, त्याचसोबत 3 कोर्सेस सुद्धा त्याच्यामध्ये दिलेले आहेत. स्टार्टर कोर्स आहे, अगदी Share Market नवीन सुरुवात करायची असेल त्यांच्यासाठी, मला ट्रेडर व्हायचं आहे असा दुसरा कोर्स आहे आणि टेक्निकल अनालिसिस कोर्स, असे 3 कोर्स पेड कोर्सला इक्विव्हॅलंट असणारे असे कोर्सेस आपण फ्री कोर्सेसमध्ये दिलेले आहेत. तुम्ही ते कोर्सेस आपल्या ॲपमध्ये बघू शकता किंवा अधिक माहिती पाहिजे असेल तर FreeCourse असा व्हॉट्सअप मेसेज ह्या नंबरवर पाठवा. हेच 2 शब्द टाईप करा, जास्त काही वेगळं लिहू नका, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त लवकर रिप्लाय मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला वेगळी काही शंका विचारायची असेल तर तो वेगळा मेसेज टाईप करा. FreeCourse असं दोनच शब्द जर ह्या नंबरवर व्हॉट्सअप करून पाठवलेत तर तुम्हाला फ्री कोर्सेसची सर्व माहिती, लिंक्स दिल्या जातील. तसंच प्रीमियम ग्रुपच्या बाबतीत आहे, प्रीमियम ग्रुपची अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप एवढे दोनच शब्द टाईप करा आणि तो मेसेज इथे पाठवा, बरोबर, तुम्हाला प्रीमियम ग्रुपची माहिती पाठवली जाईल. पेड कोर्सच्या संदर्भात तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असे दोनच शब्द टाईप करा आणि व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा, तुम्हाला तिथे त्याची माहिती दिली जाईल. हा नंबर फक्त मेसेज करण्यासाठी आहे, सगळीकडे जो नंबर दिलाय एकच आहे, हा फक्त मेसेज करण्यासाठी आहे. या नंबरवर कुणीही कॉल करू नका, ही गोष्ट लक्षात ठेवा. आपल्याला लवकरच एक मेगा कोर्स लॉन्च करायचा आहे आणि त्या कोर्समध्ये आपण आत्ता जे बघितलं की रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन, तर ती थिअरी कंप्लीट शिकवली जाणार आहे, ज्यामध्ये ॲस्ट्रॉलॉजीचा पार्ट असणार आहे, ॲस्ट्रॉनॉमीचा पार्ट असणार आहे, टेक्निकल अनालिसिस असणार आहे आणि मॅथमॅटिक्स असणार आहे. या 4 गोष्टी एकत्र करून आपण हा कोर्स बनवलेला आहे, जो आत्ता बनवला जातोय. ह्याच महिन्यामध्ये तो कोर्स लॉन्च केला जाईल, त्याची सर्व माहिती ग्रुपमध्ये सांगण्यात येणार आहे. तर हे झालं आपल्या आजच्या या व्हिडिओविषयी. आजचा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन आहे ते निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्यानंतर तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.